नमस्कार आपण पाहत आहात तुफान क्रांती न्यूज कारण एक तर वक्त्याला थांबवावं लागतंय मग डॉक्टर सरगरना राग अतुल मालकाने पाठिंबा दिला त्यांना बोलायची इच्छा होती त्यांना थांबवलं म्हणून मी अतुल मालकांना उभारून त्यांना बाबा पाठिंबा दिला हे आपण जाहीर करा आपल्याला प्रचार हा वेळेत संपवा लागतो उद्याच्या वीस तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची खून शिट्टी आहे आणि त्याच्या पुढचं बटन दाबून त्याला प्रचंड मताने विधी करा हे सांगण्यासाठी नाही मग अशी निखितात आहे मी इच्छा व्यक्त केली संयोजकांनी बाबासाहेबांना विचारलं बाबासाहेबांनी नकार दिला मी त्यांना सा सांगितलं त्यांना बोलायला सांगितलं कारण या देशामध्ये राज्यामध्येच नाही या देशामध्ये महिलांना आरक्षण पहिल्यांदा कुणी दिलं असेल ते शरदचंद्रजी पवार आणि मी त्या पक्षाचा पाहिजे आणि म्हणून निकायच पाहिजे काही काय आणखी एका दुसरी महिला बोलली असती त्याने था थांबवलं असत आणि त्यांना बोलायला दिसत कारण खऱ्या नुसतं भाषणात महिला संधी द्या महिलांना सरपंच करा हे करा आणि नवराज सह्या करतो जाऊ तिथं अशी वस्तु द्या आणि म्हणून आपण हे त्यांना खरोखर स्टेजवरती वरती आणलं पाहिजे त्यांना कारभार करायला पाहिजे आणि मला जाणीवात माझी मा बाहुजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते पहिल्या दिवशी जिल्हा परिषदेमध्ये गेलो आणि बळीराम काकांना सांगितलं माझे मित्र पहिल्यापासून जे एस काँग्रेस पासून पवार साहेबांच्या आता दोघच राहिलो जिल्ह्यात त्यांना सांगितलं <laughs> की काय अडचण आली तर तुम्ही जरा पाठिंबा द्या परंतु पुन्हा अडीच वर्षामध्ये मी एकदाही जिल्हा परिषदे गेले त्यांचं की मी काम करावं ही माझी धारणा आहे आणि म्हणून महिलाचं खरं सक्षमीकरण काय असेल तर त्यांना ताकद देणं त्यांना मार्गदर्शन करणं हे खरा आता था तुम्हाला माहित आहे हे चांगले काका स्टेजवर बसलेले आहे आबाचा प्रवेश झाला आणि त्यांना तिकीट मिळालं आणि आम्ही त्या दिवशी कोळ्यामध्ये होतो आणि कोळ्यामध्ये आम्हाला सभा चालू असताना कळलं की असं असं झालं आणि माझी पंचायत झाली तर आता म्हणजे जनुष्यवांच्या जर <laughs> असेल तर ते महाविकास आघाडीत झाली आणि आम्ही तर ह्याच्या केंद्र घाटून टोकत होतो आणि म्हणून ते अर्ज भरल्यानंतर <laughs> चांद्य काका आणि मी दिपवाळीच्या पाडव्याच्या आदल्या दिवशी पवार साहेबाकडे गेलो आपले आपल्या आपुणेतले माझे मित्र होते माझ्याबरोबर मी तर वास्तूचे डी एस सावंत होते आणि आम्ही विचारलो साहेब म्हणलं मला पंचायत झाली त्या तिकडे म्हणलं मेहन उभा आहे हो <laughs> आणि तू महाविकास गाडीतून जा आणि आता तर आम्ही काय करायचं नेमकं ते म्हणले हे दोघं उभा राहिल्यानंतर काय होईल ह्याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे त्यामुळे <laughs> तुम्ही बाबासाहेबांना प्रचार करा हे सांगितलं म्हणून मी बाबासाहेबांना आले आल्या सांगितलं की पाच तारखेपासून मी तुमच्या बरोबर आहे पण दुर्दैवाने मी चार तारखेला संध्याकाळी अॅडमिट झालो बाबासाहेबांनी नेहमीप्रमाणे सकाळ सकाळी फोन केला आमच्या डॉक्टरना आणि डॉक्टरने फोन उचलला मी न करता मी उचलला त्यांनी म्हणले काय आहे ते म्हणले ऍडमिट आहे जो कापण देणार मीच येतो आणि पहिल्यांदा सुरुवात केला मला दवाखान्यात सगळ्यात अगोदर बघायला सात दिवस मी चालण्यावर होतो सात दिवस मला चालला होतो अँटीबायोटिक पहिल्यांदा पाच दिवस म्हणले डॉक्टर म्हणलं पाच दिवसानंतर सोडतील पण म्हणले आता दवाखान्यात जावा पण घरी दिवस घ्यायला होते घरी डॉक्टर असल्यामुळे काय अडचण काय घरी सुद्धा डॉक्टरने कुठं सोडतो सात दिवस सरांनी भेटलं एक दिवस दुसऱ्याची भेटली पण तोपर्यंत तालुक्यामध्ये त्यांनी लोकांनी स्टेटस सोडलं म्हणजे मला कुठेतरी मला मी थोड्या सांगितलं की उद्या दुपारी फार सभेमध्ये भाऊ आमच्या शेजवरती येणार असं स्टेटस आहे माझी गाठ नाही भेट नाही म्हणजे या पद्धतीने वावड्या उभारा सुरू केलं मी फार साहेबांना विचारून तो बघ <laughs> मीच अधिकृत महाविकास आघाडीचा उमेदवार आहे अशा प्रकारे म्हणून मी पुन्हा खासदार साहेबांना फोन केला मी ज्या वेळेला पवार साहेबांना भेटलो त्याच्या दुसऱ्या दिवशी मी खासदार साहेबांना फोन केला की आम्ही भेटून आहोत आणि तुम्ही जाऊन तुम विचारा काय करायचं म्हणजे आम्ही अजून बाहेर पडलो काय करायचं खासदार साहेब जाऊन आले खासदार साहेबांना सांगितलं मी पवार साहेबांना भेटलो आणि पवार साहेबांनी मला सांगितले की बाबुराव याकडून चांगले येऊन गेले मी त्यांना सांगितले त्याप्रमाणे तुम्ही काय आणि म्हणून आज खासदार साहेब आपल्या तालुक्यामध्ये आले चार ठिकाणी सभा झाल्या आणि त्यांनी सांगितलं मी आणि वावर हे शरद पवारचा निरोप घेऊन तुमचा प्रचार करायला आलेला आहे महाविकास आघाडीचे आणि तुम्हालाही माहिती या तालुक्यामध्ये शरद पवारचं सगळ्यात सच्चा कार्यकर्ता कोण आहे माझ्याकडे अशी पद्धत नाही मी जसा राजकारणात आलो साहेब येस काँग्रेसमध्ये असताना मी राजकारणात आलो नोकरीचा राजीनामा दिला आणि राजकारणात आलो त्यावेळेपासून माझा नेता साहेब माझ्या ऑफिसमध्ये साहेबाचा फोटो आहे माझ्या घरामध्ये साहेबाचा फोटो आहे मी ज्या ज्या संस्था काढल्या त्या संस्थेचं दोन दोन वर्षाने उद्घाटन केलं पण पवार साहेबांनी हक्क केलं दुसऱ्याला पवार साहेब देशाचे संरक्षण मंत्री असताना सुद्धा माझ्या सामोरा कॉलेजचं उद्घाटन होी त्यांच्यावरती आहे एकदा विजयदादाचा फोटो लावायचा काही दिवसांना तो काढण्याचा पवारसाहेबांचा लावायचा पुन्हा <laughs> <laughs> पवारसाहेबांचा काढला दादा दादाचा लावला आणि आता अजित दादाचा काढून उद्धव ठाकरेचा लावला मी तुम्हाला सांगणार तुम्ही काय करावं हे सांगा पण कोण आहे माझी निष्ठा किंवा शेका पक्षाची निष्ठा देशमुख देशमुखाने सात वर्ष निष्ठा केली अनेक प्रलोभन आले असतील परंतु त्यांनी गेलं नाही तसं माझी निष्ठा की पवार साहेबांवरती आणि कुणीही सांगत असलं की आम्हाला पवार साहेबांनी सांगितलं हे एकदम चुकीचं आहे एवढंच मी आणि निघताना सांगतो आमच्यात दुसरी काय मोठी मला आहेत म्हणजे आनंद आहे की या गावामध्ये खासदार केला जीड दिले आपल्या परंतु त्यातली काय आता जरा वाट चुकली थोडी वाट चुकले मला त्यावेळेस विनंती करायची वाट पहिल्या वाटाला या आणि बोला तरी या जिकडे बोलायलाय तिकडे या बोलत नाही तिथे सांगतो कुणीतरी सांगतंय आहे जाती पाठीचं राजकारण पावड्या रावड्याचं राजकारण मला तिकडे जमलं नाही आमच्या गावात सुद्धा गेलो लोकांनी सांगितलं की तुम्ही आज येणार आहे उद्या येणार म्हणजे आमच्या गावातली काय नेते मंडळी सांगू देचारतो ना भाऊ विचारलं भाऊ आज उद्या येणार भाऊ येणार भाऊ आता मी सांगितलं मला कोणी भेटलं नाही आणि ज्यांनी मला भेटले तेव्हा ज्यांनी मला फोन केला मी जवळ खेळत असताना सुद्धा मला काही लोकांचे फोन आले की भाऊ काय करायचं आपण मी सांगितलं बाबासाहेबांचं काम करायचं हे पवार साहेबांचं आणि म्हणून कुणी काय जरी सांगत असलं तरी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे बाबासाहेब आहेत आणि साहेबांच्या सांगण्यावर हा ठाकरे साहेब आले मी आलो काय कुणी काही जरी म्हणत असलं तर त्याच्या धारा देऊ नका उद्याच्या वीस तारखेला बाबासाहेबांची कोण चित आहे त्याच्या पुढचं बटन दाबून त्याला कशा मतांनी इजी करावं अशी विनंती करतो कारण जवळजवळ पाहुणे तीन तास झाले आणि त्याच्यापेक्षा जास्त न बोलता आपण इतक्या मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल आपल्या सर्वांच मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं